जय शिवराय. सरदार लखोजी जाधव यांच्या चार पुत्रानंतर पाचवं कन्यारत्न जन्माला आलं. अहो, मुलगी जन्माला आली म्हणून हत्तीवरून साखर वाटण्यात आली. प्रत्येक घरात काहीतरी गोडधोड करण्यात आले, रांगोळ्या काढण्यात आल्या, तोरणे लावण्यात आली आणि नाव ठेवण्यात आलं जिजाऊ. होय, त्याच जिजा ज्या अखंड स्वराज्यातील प्रत्येक आया बहिणींच्या, दीनदुबाळांच्या, अवघ्या रयतेच्या आऊसाहेब झाल्या, ज्यांनी स्वराज्याकरिता राजे घडवले, त्याच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंना माझा कोटी कोटी प्रणाम, माझा कोटी कोटी प्रणाम. जास्त काही नाही हो, साडेतीनशे वर्ष. साडेतीनशे वर्षानंतरही ज्या युगप्रवर्तकाचं नुसतं नाव जरी घेतलं ना तरी प्रत्येक व्यक्तीच्या अंगातील रक्त सळसळतं, नजरेत अंगारा निर्माण होऊन आपसुकच मुखातून छत्रपती शिवाजी महाराज की जय असा चित्तथरारक आवाज घुमतो. त्यावेळेस झोपलेला उठतो, उठलेला चालायला लागतो, चालणारा पळायला लागतो आणि पळणारा मरणाला न घाबरता फक्त आणि फक्त स्वराज्याकरता लढायला नव्हे तर मरायला देखील तयार होतो. अहो, या युगप्रवर्तकाचं नाव जरी कानावर पडलं ना तरी गरिबीच्या पायाखालची जमीन सरकून जायची. ज्यांच्या असण्याने प्रत्येक स्त्री स्वतःला सुरक्षित समजायची, ताट मानेने जगायची, ज्यांनी स्वराज्याकरिता छावा घडवला, ज्यांनी स्वराज्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी संपूर्ण आयुष्याचे रण रणांगण केले, असे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. आपल्या आबासाहेबांच्या निधनानंतर जणू काही अंगावर आभाळच कोसळले असताना शूर आबांचा शूर छावा या शब्दांवर निर्धास्त राहून रयतेसाठी महाराजांच्या पश्चात स्वराज्याची सीमा हनुमानाच्या शेपटीप्रमाणे ज्यांनी वाढत वाढत आणि वाढतच नेली, अहो एकही लढाई न हरता त्या औरंग्याला घाम फोडून पळता भुई ज्यांनी केला, अवघ्या चौदाव्या वर्षी ज्यांनी बुधभूषण नावाचे ग्रंथ लिहिले, श्री शंभो शिवजातस्य मुद्रा दैरीव राजते यदंकस्ये विनोलेखा वर्तते कस्य नोपरी, या राजमुद्रेप्रमाणे जे स्वराज्याचे रक्षक ठरले, शूराबांचा शूर छावा ह्या सर्जा संभाजी राजे यांना माझा साष्टांग अभिवादन.
स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता महाराजांना निष्ठेने साथ देणारे ते अठरा पगड जातीतील सच्च्या मावळ्यांना सुद्धा माझा कोटी कोटी प्रणाम, माझा कोटी कोटी प्रणाम. ज्याप्रमाणे एखाद्या इमारतीमध्ये, एखाद्या इमारतीतील एखाद्या फ्लॅटमधील कोणत्या खोलीमध्ये साखरेचा डबा ठेवला आहे हे मुंगीला सांगावे लागत नाही ना, त्याचप्रमाणे महाराजांच्या कोणत्याही मावळ्याला संबंध मुलखात सोडले तर तो वाट काढल्याशिवाय राहणार नाही, कारण ह्या घनदाट जंगलामध्ये वारा, वाघ आणि मराठेच संचार करू शकतात. ज्याप्रमाणे एवढीशी मुंगी मूठभर साखर फस्त करून जाते ना, त्याचप्रमाणे अहो त्याचप्रमाणे महाराजांचे मावळे बोटावर मोजणे इतकेच होते, पण त्यांनी मनभर मुघल फस्त केले. ही होती सर्व मावळ्यांची महाराजांप्रती निष्ठा. कोणतीही मोहीम घ्या हो, अगदी कोणतीही मोहीम घ्या, सर्व मावळे स्पर्धेतच, महाराज मी फते करणार, महाराज महाराज मी फते करणार मोहीम. कोणीही घ्या हो, तानाजी घ्या, बाजी घ्या, यसाजी घ्या, अगदी कोणीही घ्या, यो नुसता लढायला नाही तर स्वराज्याकरता मरायला देखील तयार होता. आता हे सर्व झालं कसं? संस्कारिल्या जीवनज्योती घडविले शिवछत्रपती, अन्यायाच्या जुलमात बुडाले सह्याद्रीचे कडे, धनधान्याची रास तुडवी यवळांचे घोडे. रयतेमध्ये दुही माजली राहोनी कोणी वाली, चला उठा चला उठा घ्या स्वातंत्र्याच्या मशाली, घ्या स्वातंत्र्याच्या मशाली. स्वाभिमानाची घे तलवार आणि कर त्या संकटांवर वार, बघ तुला होईल यशाचा साक्षात्कार, तुला होईल यशाचा साक्षात्कार. आऊसाहेब नेहमी म्हणायचे, तुम्हाला स्वराज्य कशासाठी निर्माण करायचे आहे? माझा मुलगा शिवबा राजा व्हावा म्हणून, त्यांनी सिंहासनावर विराजमान व्हावं म्हणून. तर नाही, बिलकुल नाही. जी ही यळणी सत्ता आपल्या मुलखाला काळ्या सर्पाप्रमाणे विळखा घालून बसली आहे, तिचा नाश करायचा आहे म्हणून आपल्याला लढायचे आहे. आतापर्यंत आपल्या आया बहिणींच्या आबरूची लत्तालट ओढण्यात आली म्हणून आपल्याला लढायचे आहे. कित्येक पिढ्यान पिढ्या गुलामीत गेल्या, रक्ताचे अनेक पाठ वाहिले म्हणून आपल्याला लढायचे आहे, जेणेकरून आपली पुढची येणारी पिढी ताठ मानेने आणि खुल्या मनाने जगू शकेल. ज्याप्रमाणे एखाद्या वाळवंटाला हिरवं रोपटं उगवून यावं ना, त्याचप्रमाणे जिजाऊंनी देवीकडे नवस केले की असा पुत्र माझ्या पोटी दे जो संबंध मुलूक स्वतंत्र करेल, अन्यायाच्या विरोधात लढेल. आणि आजच्या या दिवशी आई शिवाई मातेच्या कृपेने जिजाऊंच्या पोटी शिवपुत्र जन्माला आले, ज्याचं नाव ठेवण्यात आलं शिवाजी. तेच शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्याकरिता, रयतेकरिता स्वतःच्या जीवनाशी जे खेळले, ज्यांनी स्वरा रयतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी संपूर्ण आयुष्याचे रणांगण केले, जे आपल्या स्वराज्याचे महाराज ठरले. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, ज्या मातीत जन्माला आले त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्माला आले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. जाता जाता एवढंच म्हणेन, देवाकडे एक फूल मागितलं तर त्यांनी अख्खा बगीचाच दिला. देवाकडे एक फूल मागितलं तर त्यांनी अख्खा बगीचाच दिला. देवाकडे एक घर मागितला तर त्यांनी अख्खा राजवाडाच दिला. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं.